KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय हनुमान गणेश तरुण मंडळ इटकळ. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. इटकळ येथील जय हनुमान गणेश तरुण मंडळाचा गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात व जल्लोषात वाजत गाजत गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात आला. महाप्रसादाचे आयोजन नागनाथ महानुरे, मलिना स्वामी यांच्यातर्फे करण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये श्रीकृष्ण मुळे, राम पाटील, दादा भोपळे, रंगा गायकवाड, समर्थ बंडगर, ज्ञानेश्वर माशाळकर, विनायक लोहार, बाबा टेळे, अजय लकडे, आशिष लकडे, पवन महाबोले, बिरू हनुमाने, गणेश बंडगर, विकी बंडगर, किशोर लकडे, कृष्णा माशाळकर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.